आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केला त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केला योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाले असते तिघे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमचे आबासाहेब सोनवणे शामगाव डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही 10% निधी देणार. आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर. ज्या राष्ट्रवादीशी गेल्या 10-10 वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे अजितदादा तुम्ही आमच्या बोकंडे दिले, कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता नाही असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय. काय करायचं अजितदादासाठी सत्ता आणायची? तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तिथं बॉस व्हायचं नाही, तर आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. बाप्पा असली सत्ता आम्हाला नकोय.
अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुदर्शन चौधरी, सुदर्शन चौधरी, सुदर्शन चौधरी.
या सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
या सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
या सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
या सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
या सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
या सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
या सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
विजय असो.
शांत आता आता विषय थांबवा. हे आमच्या आमच्या समितीत
काय काय झालं काय नेमकं सर?
ऑफिसमध्ये
करायचं काय?
खाली डोका वर पाय.
सुदर्शन चौधरीचं करायचं काय?
खाली डोका वर पाय. सुदर्शन चौधरी, हाय हाय. सुदर्शन चौधरी, हाय हाय. सुदर्शन चौधरी, हाय हाय. सुदर्शन चौधरी, हाय हाय.
देशाचे आज राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. असं असताना दादांबाबत असं वक्तव्य साधारण एखाद्या कार्यकर्त्यांनी करणं योग्य नाही. अंतर्गत बैठकीमध्ये तुम्ही काय एकमेकांच्या उरावर बसा, पण आमच्या नेत्याच्या बाबतीमध्ये चुकीचं स्टेटमेंट केलं आम्हाला सहन होणार नाही. आज 10 लोक आली, अजून आणखी लोकांना कळलं नाही. जसं जसं कळलं तिथं गर्दी वाढत.